W T C point table, भारताच्या क्लीन स्वीपचा फायदा पाकिस्तानला. डब्ल्यू टी सी पॉईंटमध्ये मोठा उलटफेर, दक्षिण आफ्रिकेने बाजी मारली तर तर भारताची टीम कितव्या स्थानावरती घसरलेली आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. संपूर्ण पॉईंट टेबलचे समीकरण आपण पाहूयात. तर भारत विरुद्ध दक्षिण आफ्रिका कसोटी मालिकेतील दुसराही सामना टीम इंडियाने गमावला. दोन सामन्याच्या मालिकेत आफ्रिकेने टीम इंडियाचा सुपडा साफ करत मालिका आपल्या नावावर केली. या पराभवाचा टीम इंडियाला जागतिक कसोटी अजिंक्यपद स्पर्धेच्या गुणतालिकेतही फटका बसला आहे. दरम्यान गुणतालिकेत ऑस्ट्रो ऑस्ट्रेलियाचा संघ पहिल्या क्रमांकावरती आहे. चला तर मग गुवाहाटी कसोटीनंतर झालेल्या बदलावर एक नजर टाकूयात. नवीन जागतिक कसोटी अजिंक्यपद स्पर्धेच्या गुणतालिकेत ऑस्ट्रेलिया पहिल्या स्थानावर विराजमान आहे. या सायकलमध्ये ऑस्ट्रेलियानं आतापर्यंत एकही सामना गमावलेला नाही. ऑस्ट्रेलियाने आतापर्यंत चार सामने खेळले असून चारही सामने त्यांनी जिंकलेले आहेत. त्यांचा पॉईंट शंभर टक्के इतका आहे. यादी दक्षिण आफ्रिका दुसऱ्या क्रमांकावर आहे. आफ्रिकेने जागतिक कसोटी तीन सामने त्यांनी जिंकले आणि एक सामना त्यांनी गमावलेला आहे आणि त्यांचे पंच्याहत्तर पॉईंट आहेत. तर तिसऱ्या क्रमांकावरती श्रीलंका आहे. श्रीलंका गुणतालिकेत तिसऱ्या क्रमांकावर आहे. श्रीलंकेने आतापर्यंत कसोटीमध्ये दोन सामने खेळले असून एक जिंकला आणि दुसरा बरोबरीत सुटला आहे. संघाचा पॉईंट सध्या सहासष्ट पॉईंट सदुसष्ट इतका आहे. त्यानंतर पाकिस्तान आहे. पाकिस्तानने आतापर्यंत दोन सामने खेळले आहेत, त्यापैकी एक जिंकला आणि एक गमावलेला आहे आणि पाकिस्तानचा पॉईंट सध्या पन्नास टक्के इतका आहे. तर भारताला मोठा फटका बसलेला आहे. या सामन्यापूर्वी भारताची टीम चौथ्या क्रमांकावरती होती, परंतु या सामन्यात पराभव झाल्यानंतर टीम इंडियाला मोठा फटका बसला आहे. गुणतालिकेत भारत आता पाचव्या क्रमांकावरती घसरलेला आहे. भारताने आतापर्यंत जागतिक कसोटी अजिंक्यपद स्पर्धेत नऊ सामने खेळले आहेत, त्यापैकी चार सामने त्यांनी जिंकले आहेत तर चार गमावले आहेत, तर एक सामना त्यांचा अनिर्णित राहिलेला आहे. या सामन्यापूर्वी भारताचा पॉईंट टक्केवारी चोपन्न टक्के इतकी होती, तो आता अठ्ठेचाळीस पॉईंट पंधरा इतका घसरला आहे. मात्र टीम इंडियासाठी दिलासादायक बातमी म्हणजे त्यांना तुर्तास कोणतेही कसोटी सामने आता खेळावे लागणार नाहीत, त्यामुळे पराभवाची मालिकाही निश्चितच थांबणार आहे. दरम्यान इतर संघाच्या कामगिरीनुसार टीम इंडियाचे स्थान बदलू शकते. तर मित्रांनो, वर्ल्ड कपपर्यंत भारताचे आता कोणतेही कसोटी मालिका नाहीत, त्यामुळे आता जी पराभवाची सीमारेषा त्यांच्याकडे आता लागलेली आहे ती आता तुर्तास तरी थांबणार आहे. परंतु भारताला जर डब्ल्यू टी सी फायनलमध्ये जायचे असेल तर त्यांचे अजून नऊ सामने शिल्लक आहेत. नऊ सामन्यापैकी सात आठ सामने तरी त्यांना जिंकावे लागतील. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, भारताची टीम डब्ल्यू टी सी फायनलमध्ये पोहोचेल का? आपणास काय वाटते आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.